माजी मुख्याध्यापिका सुनंदा अनिल गाडगे मॅडम यांनी आपल्या प्रदीर्घ आणि प्रेरणादायी शिक्षकी जीवनाची सुरुवात अकरा जून एकोणीसशे नव्वद रोजी तक्षशिला विद्यालय माध्यमिक विभागातील रूम क्रमांक पस्तीसमध्ये केली होती. त्यांच्या स्मृतीसाठी गाडगे परिवाराकडून वर्गासाठी तीस बेंचेस आणि एक टेबल दान करून अमूल्य योगदान दिले आहे. या नव्या बेंचेसच्या उद्घाटनाचा समारंभ शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्सवात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे उपाध्यक्ष आयुष्यमान टी बी इंगळे साहेब यांनी भूषवले. कार्यक्रमाला संस्थेचे खजिनदार आयुष्यमान व्ही टी वानखडे, संचालक आयुष्यमान सुबोध गोंडाने, मुख्याध्यापिका सौ माधुरी जाधव, सौ अस्मिता भालेराव, सौ भारती देवरे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सौ माधवी किरकिरे यांनी केले. आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षक आयुष्यमान परते सर यांनी करताना दानदाते आयुष्यमान अनिल गाडगे, मयुरेश गाडगे व प्रियंका गाडगे यांचे विशेष उल्लेखनीय आभार मानले. या कार्यक्रमास कार्यालयीन अधीक्षक Savakhande sir, Swapnil Wathore sir, Khade sir, Apte sir, Shedge sir तसेच आरती मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. सुनंदा गाडगे मॅडम यांचे हे योगदान विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवासाला दिशा ठरणार आहे. त्यांच्या सेवाभावाचे आणि संस्थेप्रती असलेल्या निष्ठेचे हे उदाहरण समाजासाठीही प्रेरणादायी ठरेल. Bureau report, Maharashtra news network, Ulhasnagar.
अ, माझं नाव प्रियांका गाडगे, प्रियांका मयुरेश गाडगे. मी अ, श्रीमती सुम सुनंदा अनिल गाडगे यांची सून. अ, या शाळेला भेट देण्याचं कारण म्हणजे मयुरेश यांनी या शाळेसाठी आणि बेंचेस उपलब्ध करून दिलेले आहेत आणि टेबल उपलब्ध करून दिलेलं आहे आणि अ, त्या संदर्भातच अ, क्लासरूमचं उद्घाटन या शाळेनं आयोजित केलं होतं. तर अ, त्यासाठी त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं. ॲक्च्युली ती संधी त्यांनीच आम्हाला उपलब्ध करून दिली. खरं तर आम्ही त्यांचेच खूप आभारी आहोत की अ, आम्हाला अशी सेवेची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. तर अ, त्यानिमित्तानं आम्हाला या शाळेला आणि अ, खास करून सुनंदा मॅडम यांच्या वाढदिवसा दिन वाढदिवसाच्या निमित्ताने अ, ही भेट त्यांनी दिली होती. तर अ, त्यासाठी आम्ही आलो होतो.
अ, तर हे शाळेला भेट देणं असं हे एकदम चुकीचं स्टेटमेंट आहे. जसं माझ्या आईने इथे एकतीस वर्ष काढले होते ॲज मुख्याध्यापिका शिक्षक म्हणून, तर ही शाळा आपल्या घराचाच एक भाग वाटतो.
तर जसं म्हणायला गेलं तर आपल्या घरी जर काही बांधकाम करायचं झालं की काही रिपेअर करायचं झालं तर आपण त्याला वेगळ्या प्रमाणे नाही बघत ना. तसंच या शाळेत पण काही देणं, काही काही चेंजेस करणं, काय इम्प्रूव्ह करणं, का ज्याने स्टुडंटची लाईफ ॲक्च्युली बेटर होऊ शकते, त्याला असं दान म्हणून मी कधी बघत नाही. हे आपल्याच घराचं बांधकाम आहे आणि त्यामुळे हे कधी देण्याची संधी आम्हाला भेटते तीच खूप मोठी गोष्ट आहे.
महामहिंद इंटरनॅशनल धम्म सोस धम्मदूत सोसायटी संचलित आज कार्यक्रम बेंचचं उद्घाटन झालं की माझी मुख्याध्यापिका आयुष्यमती सुनंदा गाडगे मॅडम यांच्या स स्मरणार्थ त्यांच्या परिवाराने, गाडगे परिवाराने आज आम्हाला तीस बेंचेस आणि एक टेबल आम्हाला दान दिलेला आहे. आणि हे हा जो परिवार आहे तो सतत आमच्या शाळेला मदत करत राहतो. त्याबद्दल मी आमच्या सर्व तक्षशिला परिवारातर्फे त्यांचे आभार मानते.